आता महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एकस्तर पदोन्नती योजना लागू. आदिवासी भागातील आश्रमशाळातील कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ 7 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागामध्ये स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एकस्तर पदोन्नती योजना लागू करण्यात मान्यता दिली आहे. हा निर्णय 4 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. पार्श्वभूमी पाहूया. यापूर्वी 13 मार्च 2020 रोजी शासन निर्णयानुसार इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवास आश्रमशाळांमधील कर्मचाऱ्यांना बदलीपात्र नसल्याचे एकस्तर पदोन्नती प्रोत्साहन भत्ता देय नव्हता. या निर्णयाला आव्हान देत विविध रिट याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. तसेच लोकप्रतिनिधींकडून आणि प्रादेशिक उपसंचालकांकडून या कर्मचाऱ्यांसाठी एकस्तर पदोन्नती प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची मागणी करण्यात आली होती. नवीन शासन निर्णयातील तरतूद. एकस्तर पदोन्नतीच्या तरतूद नक्षलग्रस्त आदिवासी क्षेत्रातील शासनाने वेळोवेळी घोषित केलेली गावे, शहरे, विजाभज प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणी लागू केली जाईल. दोन योजनांपैकी एकाचा लाभ कर्मचाऱ्याला कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना किंवा एकस्तर पदोन्नती योजना यापैकी जो लाभ प्रथम मिळेल तो लागू होईल. दोन्ही योजनांमधील आर्थिक लाभ समान असल्याने एक योजनेचा लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजनेचा स्वतंत्रपणे लाभ मिळणार नाही. वरिष्ठ पद अस्तित्वात नसताना जर सेवाप्रवेश नियमानुसार वरिष्ठ पद अस्तित्वात नसेल तर वेतन आयोगाची पुस्तिकेत नमूद केलेल्या मूळ पदाच्या वेतनश्रेणीच्या नजीकची वेतनश्रेणी लागू होईल. बदलीपात्र नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मूळ नियुक्ती आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली आहे आणि जे संस्थेअंतर्गत ह्या क्षेत्राबाहेर बदलीपात्र नाहीत त्यांना नियुक्तीनंतर लगेचच एकस्तर पदोन्नती योजना लागू होईल. आश्वासित प्रगती योजना आणि एकस्तर पदोन्नती. नियुक्तीपासून 12 वर्षांनी आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरल्यास जर कर्मचारी आधीच एकस्तर योजनेअंतर्गत वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी घेत असेल तर त्याला आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ देय ठरणार नाही. नियुक्तीपासून 24 वर्षाच्या सेवेनंतर आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ देय होईल, ज्यात एकस्तर पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या आणखी वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणी लागू होईल. बदली झाल्यास जर बदलीपात्र शिक्षकाची बदली बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात झाली तर एकस्तर पदोन्नतीचा लाभ बंद होईल आणि त्याला मूळ पदाची वेतनश्रेणी मिळेल. आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असताना आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरल्यानंतर बिगर आदिवासी नक्षलग्रस्त भागात बदली झाल्यास तो कर्मचारी आश्वासित प्रगती योजनेच्या लाभास पात्र ठरेल. आश्वासित प्रगती योजनेस पात्र ठरण्यापूर्वी बदली झाल्यास ज्या दिनांकापासून तो पात्र होईल त्या दिनांकापासून त्याला लाभ देय ठरेल.
मूळ नियुक्ती बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात होऊन नंतर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली झाल्यास कर्मचारी एकस्तर पदोन्नती योजनेस पात्र ठरेल, जर त्याने आधीच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेतलेला नसेल. बदलीपूर्वी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घेत असल्यास एकस्तर पदोन्नती लागू होणार नाही. सेवानिवृत्ती वेतन आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असताना सेवानिवृत्त झाल्यास सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करताना एकस्तर पदोन्नती योजनेअंतर्गत मिळालेले वेतन विचारात न घेता ज्या पदावर कार्यरत आहे त्या पदाचा वेतनानुसार सेवानिवृत्ती वेतन निश्चित केले जाईल.